आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी. आणि आता जे लोडिंग चाललेलं आहे हे सारडा साहेब जे उरळी कांचनमध्ये फर्टिलायझर्स दुकान आहे, एक बिझनेसमन व्यक्ती आहे आणि आत्तापर्यंत मी त्यांना 400 नारळ दिलेला आहे. मलेशियन डॉर्फच्या नारळाचं जे लोडिंग चाललेलं आहे, हा नारळ पूर्ण रिबॅगिंगला आलेला आहे. रिबॅगिंग म्हणजे मोठ्या बॅगला आपण 60 किलोमीटर टाकतो, एक वर्ष सांभाळतो. 850 रुपये किंमत होत्या त्यावेळी, त्याचं वय 2.5 वर्ष होते आणि ते रोप लावल्यापासून आपल्याला 2च वर्षात फळधारणा चालू होत्या. पण सारडा साहेबांचं जुने कस्टमर असल्यामुळे सरांनी आत्तापर्यंत जे रिबॅगिंगला आलेला सर्व स्टॉक उचललेला आहे. तर अशा प्रकारचे हे जे नियोजन चाललेलं आहे, हा नारळ जर म्हटलं तर आपल्याला लावल्यापासून अगदी 3 वर्षात चांगलं उत्पादन चालू, नारळ साईज मोठी आणि नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात. आता ही जी रोपं आहेत ही लोडिंग चाललेली आहेत. नारळ जर म्हटलं तर दलदलीत शारपड खारपड जमीन कुठल्याही जमीन देतोय. बाहेर जर नारळ दाखव, बघू शकताय आपण अशा प्रकारची पानं फाटलेली रोपं आहेत. त्यामुळे कसं आहे, जमिनीत लागले की लगेच उत्पादन चालू होतं आहे. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळणार. अशा प्रकारचे लोडिंग सारडा साहेबांचे जी रोपं आहेत ही आतापर्यंत 500 नारळ जे लावलेलं आहे, एक व्यावसायिक आहेत. हा जरा रोप बाजूला ठेव, बघू शकतोय आपण. हां दे बरोबर दे की सिलेक्शन करून रोपं भरायला चाललेले आहेत. बघू शकतोय आपण. नारळ जर म्हटलं तर कुठल्याही जमीन देतोय, त्यामुळे आपल्याला रोप लावल्यापासून 3 वर्षामध्ये चांगलं उत्पादन चालू होते. नारळ पाण्यासाठी चालणारी ही जात आहे. 8 महिन्यामध्ये नारळ पाणी, 11 महिन्यात खोबरं. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे फळबाग योजनेमध्ये अनुदान घेऊ शकतो. खात्रीशीर रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपल्याकडे सर्व फळझाडे त्याचबरोबर.